सुहास बाबरजी बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
देतो तुम्हाला.
ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं 2013 साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीचं सरकार आलं, या सरकार आल्यापासून ह्या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली. सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझी चंद्रकांत दादांना विनंती आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणण्याचा मुद्दा यासाठीच आहे फक्त की गेले एक वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे व्हावं आणि आता काही लोक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत.
सगळ्यांना दिलं, हात वर केलं तर सगळ्यांना दिलं, तीनदा दिलं तुम्हाला.
त्यामुळं माझी तुमच्यामार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आधी अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीने प्रयत्न केला होता. भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण.